नमस्कार, मी ॲडव्होकेट संतोष बाराते, Agronest कंपनी मानवत संचालक. आज आम्ही वसमत तालुक्यात आलो आहोत. आपण सदरील शेतकऱ्याला ऊसासाठी पूर्ण Agronest व्यवस्थापन दिलं होतं आणि त्याचा रिझल्ट घेण्यासाठी आज आलो आहोत. तर आपण त्यांच्याशी चर्चा करू. आपलं नाव सांगा काका.
बाबूराव रामराव बोखारे.
गावाचं नाव?
पांगरा बोखारे.
तालुका?
तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
बरं, आपण जे ॲग्रोनेस्टच्या माध्यमातून श्री महेश राऊत यांच्या माध्यमातून आपण जी ऊसाला किट फवारली होती त्याच्याबद्दल शेतकऱ्याला काय सांगता तुम्ही?
Agronest कंपनीचे जे किट दिली होती महेश साहेबांनी, ती आम्ही त्यांनी सांगितल्याप्रमाणे वापरली आणि वापरल्याच्या नंतर आम्ही जे खताचे डोस टाकत असतो त्या खताच्या डोसच्या वरचं काम केलेलं आहे आणि या ऊसामध्ये खूप काही पानं रुंद, हिरवेगारपणा, फुटव्याची संख्या वाढली, उंची सुद्धा वाढली, खताच्या डोस सारखी उंची वाढली आणि खताचा डोस तर टाकलाच नाही.
फुटव्याची संख्या, अच्छा, उंची, बरं, तुम्ही जे नेहमी खताचा डोस टाकीत होता ते पण टाकलेला नाही?
नाही टाकलेला.
तरी ही ऊसाची परिस्थिती अशी आहे.
परिस्थिती आहे अशी.
अच्छा, तर तुम्ही समाधानी आहेत का नाही?
समाधानी आहे.
शेतकऱ्याला काय सांगता तुम्ही?
आता शेतकऱ्याला एवढंच माझं सांगणं आहे, ॲग्रोनेस्टच्या किटचा वापर करा आणि हे किटचा वापर केल्याच्या नंतर तुम्ही खताच्या डोसच्या वरचा उपयोग आहे.
बरं सर, काका, तुम्ही जे आपण ॲग्रोनेस्टच्या माध्यमातून पहिल्या वेळेस जेव्हा आलतो तुम्हाला म्हणलं होतं आम्ही वेळोवेळी येऊ, जसं राऊत साहेब यायलेत, मी दुसरी वेळ.
नाही.
तर तुम्हाला दुकानदार जे काही नेहमी दुकानदाराकडून माल आणतात, फवारतात आणि ह्या कंपनी याच्यात काय फरक दिसला तुम्हाला?
नाही नाही, आम्हाला जे महेश साहेबांनी सांगितलं तसं तसं केलं आणि तसं तसं वापरल्या, त्यांनी जे औषधे दिले ते वापरल्यामुळं आम्हाला खूप काही फरक जाणवला ऊसामध्ये.
बरं, तुमच्या बांधावर किती आलो होतो आम्ही आतापर्यंत?
ही तिसरी वेळ आहे बांधावर येण्याची.
बरं, याच्याबद्दल काय मत आहे? म्हणजे आतापर्यंत तुम्ही ज्यांच्याकडून कोणाचं औषध घेतले ते बांधावर आले का?
नाही नाही नाही, आतापर्यंत कोणीच बांधावर येऊन सनी औषधी दिली नाही, खत वापरायचं सांगितलं नाही, काहीच नाही. आतापर्यंत जे आले ते महेश साहेब आणि तुम्ही, तुमची दुसरी वेळ आहे, महेश साहेबाची तिसरी वेळ आहे.
अच्छा, तर मग तुम्ही समाधानी आहेत एकदम?
समाधानी आहे.
तर मित्रो, श्री आपलं नाव?
बाबूराव रामराव बोखारे.
बोकारे साहेब होते.
राहणार पांगरा बोखारे, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
यांनी ऊसाची व्यवस्थापन केलं. तर आपण फुटव्याची संख्या बघू शकतात, एक समान फुटवे आहेत आणि जोमदार फुटवे आहेत. कुठला बी ऊस घ्या तुम्ही, कुठले ऊसाची साईज घ्या, एक समान आहे. आणि मित्र, ऊसाची जर ॲव्हरेज काढायचा असेल तर फुटव्याची संख्या सेम असली तरच फुटवे ऊस उत्पादन देतात. या ॲग्रोनेटच्या माध्यमातून यांनी व्यवस्थापन केलेलं आहे आणि तुम्हाला ह्या व्हिडिओचा करण्यामागचा हाच उद्देश आहे. आम्ही वेळोवेळी तुम्हाला ह्या प्लॉटची व्हिडिओ पाठवू आणि या परिसरामध्ये सगळ्यात जास्त उत्पन्न या प्लॉटला करू आणि त्यानंतर सुद्धा काकांचा व्हिडिओ पाठवू आणि आपण हे व्हिडिओ बघून या गावामध्ये येऊन हा प्लॉट बघू शकतात. आमचे इथं श्री महेश राऊत असतात, त्यांच्यावर संपर्क करू शकतात. आपला मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे 7588435162.
या नंबरला फोन करा. आणि ह्या परत एकदा सांगतो, या परिसरात सर्वात जास्त उत्पन्न असलेला हा प्लॉट होईल. आणि याच्या त्या प्लॉटचा देखील नंतर ज्यावेळेची कटिंग कारखान्याला जाईल त्यावेळेस सुद्धा आम्ही आपल्याला व्हिडिओ करून पाठवू. त्या तत्पूर्वी आपण या प्लॉटला भेट द्यावा आणि Agronestला संपर्क करून आपल्याही उत्पादन वाढवण्यासाठी आम्हाला फोन करावा. आमचा नंबर आहे 8379898986. धन्यवाद.